Loksatta live मध्ये मी अमित जोशी सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आठ वाजता आज सकाळी आठ वाजता लोकसभेच्या मतमोजणीला सुरुवात झालेली, आता जवळपास अडीच तास उलटलेले आहेत आणि आता जो सुरुवातीचा कल लक्षात येतोय तर भाजपला जवळपास भाजप तीनशे जागांपर्यंत पोहोचला आहे, भाजप किंवा इंडिया आघाडी, आणि इंडिया आघाडीने सुद्धा दोनशेचा पल्ला सहजरित्या गाठलेला आहे. तर एकंदरीतच सुरुवातीच्या या सगळ्या वाटचालीचा अर्थ नेमका काय किंवा या निमित्ताने कुठल्या गोष्टी नव्यानं समोर आलेल्या आहेत किंवा ह्या ह्या सगळ्या राजकीय पक्षांची जी मतमोजणीच्या निमित्ताने वाटचाल चालू आहे त्याचा नेमका अर्थ काय हे जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत चर्चा करण्यासाठी आहेत लोकसत्तेचे लोकसत्तेचा संपादक गिरीश कुबेर सर. गिरीश कुबेर सर, तुमचं खूप खूप स्वागत या Loksatta लाईव्हच्या चर्चेमध्ये. आणि आता सगळा प्रश्न, सगळ्यात पहिला प्रश्न विचारायचा वाटतो की सर, एक्झिट पोल जेव्हा आले तेव्हा तुम्ही जे विश्लेषण केलं होतं तेव्हा तुम्ही म्हणाला होतात की जो कौल आहे एक्झिट पोलचा तो भाजपच्या किंवा मोदींच्या बाजूने देशाचा कौल आणि तर राज्याचा कल हा महाविकास आघाडीच्या दिशेने, महाविकास आघाडीच्या बाजूने.
धन्यवाद. हो.
सध्याचा जो ट्रेंड लक्षात घेतला, सध्याची जी मतमोजणीची आकडेवारी लक्षात घेतली तर तशाच पद्धतीने चाललंय का का कदाचित दोन तासानंतर हे चित्र बदलू शकतं? तुम्ही काय विश्लेषण कराल?
नाही, तशाच पद्धतीने चाललंय. फक्त सुधारणा करावी लागली तर ती मला असं वाटतं की पहिल्या बाबतीत करावी लागेल. जो काही कौल दिसतोय तो अर्थातच आता जी काही आकडेवारी समोर येते त्यानुसार नरेंद्र मोदी आणि भाजप यांच्या बाजूने दिसतोय, पण त्याचा आकार जेवढा मतदानोत्तर चाचण्यांमध्ये दिसत होता तेवढा तो निश्चितच नाहीये. आणि मला याच्यावरनं दोन हजार चारच्या निवडणूक निकालांची आठवण होते. त्यावेळेला सर्व वाहिन्यांनी, वृत्तवाहिन्यांनी कानात वारं गेल्याप्रमाणे प्रचंड संख्येने बहुमत दिलं होतं त्यावेळेचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारला. आणि प्रत्यक्ष जेव्हा मतमोजणी सुरू झाली तेव्हा असं लक्षात आलं की ही तितकी काही हवा जी तयार केलेली आहे वृत्तवाहिन्यांनी तितकी काही ती तशी नाही आहे. आणि आपल्यासारख्या प्रचंड देशामध्ये जिथे जवळपास चाळीस पन्नास कोटी मतदार मतदान झालेलं आहे, नव्वद कोटीपैकी म्हणजे जवळपास शंभर कोटीपैकी, म्हणजे अख्खा युरोप किंवा सहा पट पाच पट अमेरिका किंवा ऑस्ट्रेलिया एकत्र करून जेवढी लोकसंख्या होणार नाही त्याच्यापेक्षा जास्त मतदार आहेत. अशा एवढ्या जगटव्याळ या आकारामध्ये काही लाख मतांचे नमुने घेऊन त्याच्यावरनं कल काढणं, कल कळतो, माणसाचा कल कळतो, आपण दहा जणांची गप्पा मारल्या तरी कल कळतो, पण त्याच्यावरनं निश्चित जागांचा अंदाज बांधणं हे किती धोकादायक असू शकतं. आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक अगदी काही जणांनी तर कृत्रिम बुद्धिमत्तेचा सुद्धा वापर केला आणि ह्याच्यात दिसतंय ते असं की महाराष्ट्रामध्ये जे आपण म्हणत होतो, आपण म्हणजे Loksatta समूह या अर्थाने सातत्याने सांगत होतो की भाजपला वाटतं तितकं ते सोपी लढाई नाहीये, हे विरोधी पक्षांच्या बाजूने बऱ्यापैकी कल आणि दिसतोय. आता तो म्हणजे ही जर आकडेवारी तशीच राहिली तर कौल सुद्धा जाताना दिसेल. त्यामुळे मला असं वाटतं देशाच्या पातळीवरती आणि महाराष्ट्राच्या पातळीवरती आकड्यांचा आकार बघितला तर वाऱ्याची दिशा आणि कलाचा एकंदर जो काही आकार असेल तो बऱ्यापैकी म्हणजे अपेक्षित होता आणि अंदाजला होता त्याप्रमाणे दिसतोय.
एक प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या त्यांच्या पंतप्रधान काळाची तुलना ही पंडित नेहरूंशी केली जाते. म्हणजे सलग पंधरा वर्ष सत्तेमध्ये पंडित नेहरूंच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला काँग्रेस होती, तर त्या दृष्टीने भाजप वाटचाल करते का किंवा करणार अशा प्रकारचा दावा भाजप करत आलेला आहे. पण एकंदरीतच काय वाटतं की ज्या पद्धतीनं या तिसऱ्या टप्प्याकडे जेव्हा भाजप किंवा मोदी जात होते तेवढी त्यांना प्रचार सभा महाराष्ट्रासह देशभरात घ्याव्या लागल्या, तर त्याचा कुठे परिणाम जाणवत जाणव जाणवत नाहीये असं एकंदरीत दिसतंय. तुमचं काही याबाबत आकलन, तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे. मानसशास्त्रामधलं एक साधं तत्व आहे, प्राथमिक तत्व आहे की कुठल्याही दोन जीवांनी एकमेकांची तुलना करू नये. म्हणजे हा सल्ला व्यक्तींना जसा दिला जातो तसा पालकांना दिला जातो. पालकांना खूप हौस असते, त्याचा मुलगा माझ्यापेक्षा किती हुशार किंवा माझा मुलगा त्याच्यापेक्षा किती छान, माझ्या मुलीला भरतनाट्यमही येतं आणि तिच्या मुलीला काहीच येत नाही वगैरे वगैरे. ते भला उसकी कमीज मेरी कमीज ती जाहिरात होती ना तशी. त्यामुळे मोदींनी आत्ताच्या कालखंडामध्ये स्वतःला नेहरूंची तुलना करण्याची काही गरजच नव्हती. या तुलनेतनं काय दिसतं, म्हणजे मानसशास्त्राच्या आधारे म्हणतोय आपण, नंतर राजकारणाकडे येऊया. तुलना ही नेहमी तुमच्यामधला गंड दाखवत असते. म्हणजे मी एकशे पंच्याऐंशी सेंटीमीटर उंच आहे याचा अर्थ मी अमिताभ बच्चन यांच्या इतका उंच उंच आहे हे सांख्यिकीदृष्ट्या बरोबर असलं तरी त्याच्यातनं गंड दिसू शकतो. त्यामुळे ही जी तुलना आहे की नेहरूंनी असं केलं होतं, नेहरूंनी तीन वेळा निवडून आले, मग राजीव गांधींनी चारसो पार करून दाखवलेले आहेत, आपणही करून दाखवायला हवं, याच्यातनं फक्त गंड दिसत होता आणि त्या गंडाचंच वास्तवात रूपांतर जो काय आपला अभिमान असतो तसं होत नाही. एक हे वास्तव कसं हे या निवडणुकीनं दिसतंय. भाजप सत्तेवर येणार नाही का? आत्ताची जर काही एकंदर वाटचाल बघितली सत्तेवर निश्चित येईल, पण खरचटलेला असेल, ढोपर फुटलेलं असेल, कपाळाला खोटी थोडीशी खोच <laughs> पडलेली असेल, म्हणजे तीनशे सव्वा तीनशेच्या आसपास हा जर कल राहिला तर निश्चित मिळतील. पण जे मतदानोत्तर चाचण्यांनी सांगितलं होतं की एकतर्फी सगळी लहर आहे आणि समोर पालापाचोळ्या सगळे उडून जातील तसं अजिबातच नाही आहे. देशाच्या म्हणजे मोदींच्याच इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालं की ते वाराणसीमध्ये सुरुवातीच्या काही फेऱ्यांमध्ये का असेना पण ते मागे पडलेले होते. हे हे अघटित आहे, हे अतर्क्य आहे, असं होऊच शकत नाही. कितीही कोणी शहाणपणाचा कितीही आशावादी असला तरी मोदींना वाराणसीमध्ये पिछाडीवर राहावं लागेल अशी वेळ येण्याची शक्यताच अवास्तव आहे. त्यामुळे ती तुलना चुकीची होती. त्यात एकदा काय होतं, एकदा तुम्ही तुलनेने जर स्वतःला कोणाच्या तरी बरोबर बांधून घेतलं ना, तर ज्या वेळेला ती तुलना असफल ठरते त्यावेळेला तुम्ही टिंगलीचा विषय ठरता.
हम्म.
तसं चारशे पारचा भाजपचा सुरुवातीचा नारा होता, नंतर त्यांनी स्वतःच तो कमी केला. आता चारशे पारचा नारा आता घेण्याची काहीच गरज नव्हती. ज्यावेळेला राजीव गांधींना मिळालं तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली, तेव्हा इंदिरा गांधींची हत्या झालेली होती, त्यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून सगळ्यांनी राजीव गांधींना पाठिंबा दिला आणि चारशे चौदाचं बहुमत त्यांना त्यावेळेला एकट्याच्या जीवावर मिळालं. आता भाजपला ती इच्छा होती, मग त्यांनी एकट्याच्या जीवावर नाही कळणार मिळणार हे कळल्यानंतर मग रालोआच्या एनडीएच्या नावावर चारशे चौदा होतील असं सांगायला लागले. नंतर त्याचाही आकडा पंतप्रधान मोदींनी खुद्द स्वतः लोकसभेमध्ये तीनशे सत्तर सत्तर असा केला एनडीएचा. याच्यावरनं हे कमी कमी होताना दिसत होतं. आणि मला असं वाटतं कुठल्याही दोन माणसांनी दोन माणसांचं स्वतंत्र पद्धतीनं जगावं, उगीच तुलना करू नये. हाच नियम माणसांच्या बनलेल्या राजकीय पक्षालाही लागू होतो. त्यामुळे भाजपने स्वतःच्याच जीवावरती जे काही करायचं ते करणं आवश्यक होतं, ते ते करू शकतायत, त्यांना यश मिळतंय, सत्ता येईलच त्यांची, पण उगीच त्यांच्या इतकीच माझा सत्तेचा आकार असेल वगैरे याची काही गरज नव्हती.
एकंदरीतच इंडिया आघाडीची जी वाटचाल चालू आहे, तर आता निकाल लागतात, दोन तासामध्ये चित्र स्पष्ट होईल. पण जर का मागे वळून बघितलं तर जागा वाटप हे आणखी चांगल्या पद्धतीने केलं असतं, विशेषतः पश्चिम बंगालमध्ये जिथे ममता बॅनर्जींची आघाडी इंडिया आघाडीची आघाडी होऊ शकली नाहीये, तर ते असेल की उत्तर प्रदेशचा काही भाग असेल किंवा अशा काही ठिकाणी जिथे आघाडी जर का झाली असती तर हा जो डिफरन्स आहे आत्ताचा एनडीए आणि इंडिया आघाडीमधला तो आणखी कमी झाला असता का, किंवा आणखी चुरस त्यानिमित्ताने निर्माण झाली असती का? काय वाटतं तुम्हाला?
मागे वळून बघताना म्हणजे त्याला नेहमीच बरंच काही करता आलं असतं असं म्हणता येतं, पण पुढे बघून जाताना हे त्याच्यातल्या अडचणी लक्षात येतात. एक तर पश्चिम बंगालचा मुद्दा घेतला तर त्याच्यात सुरुवातीच्या काळात तरी, आता सुद्धा म्हणजे पूर्णपणे संख्या आपल्याला कळत नाहीये काय मतांची आहे ती, पण त्याच्यात एक गणित असं होतं की जर तृणमूल, डावे आणि काँग्रेस जर एकाच दिशेला लढले तर जो एक सत्ताधाऱ्यांच्या विरोधातला जो एक मताचा भाग असतो तो भाजपच्या बाजूला जाईल.
म्हणजे भाजपला त्याचा फायदा होईल जर तिहेरी लढत झाली तर. तर ती चौरंगी वगैरे झाली तर जी विरोधाची मतं आहेत, ममता बॅनर्जींच्या विरोधातली जी मतं आहेत ती भाजपला न जाता काँग्रेसला काही प्रमाणात जातील, डाव्यांना काही प्रमाणात जातील, असा तो विचार होता. आणि त्याच्यातनं ते गणित झालं. पण मग काँग्रेसचे अधीर रंजन चौधरी आणि ममता बॅनर्जी दोघेही कमी वाचाळ कोण यातला असं ठरवावं अशा पद्धतीने दोघांना तोंडाचा वापर करायची सवय, त्याच्यातनं ते कटुता वाढली आणि मग जी काही स्पर्धा जी असणं अपेक्षित नव्हतं ती उगीच प्रत्यक्षात तयार झाली. त्यामुळे भाजपला काही मतदानोत्तर चाचण्यांनी अठरा त्यांना गेल्या निवडणुकीत होत्या दोन हजार एकोणीस साली सव्वीस पर्यंत जागा दाखवलेल्या आहेत. तर तसं तसं जर खरोखरच मिळाल्या तर त्याचा अर्थ सरळ आहे की ममता बॅनर्जींचं सं सरकार संकटामध्ये येईल. केंद्र सरकार ज्या पद्धतीनं सामदाम दंडभेद वापरून राज्य सरकार पाडतात त्या पातळीवरतीच पश्चिम बंगालची वाटचाल होईल. महाराष्ट्रात जे झालं, अरुणाचलमध्ये झालं, मध्य प्रदेशात जे झालं, एक मोठाच्या मोठा घटक ते तृणमूल पक्षाचा काढून स्वतःच्या पक्षात घेऊ शकतात. पण आत्ता तरी तसं होताना दिसत नाहीये. अठरा चे फार फार तर बावीस तेवीस होतील असं आत्ता आकडेवरून दिसतंय. आणि दुसरा यातला महत्वाचा संदेश असा आहे की ज्या वेळेला एखाद्या पक्षाला संतुलनाची गरज असते, राजकीय दृष्ट्या निकालातनं संतुलनाची गरज निर्माण होते, त्यावेळेला तो तितकी अरेरावी करत नाही जो एकट्याच्या जीवावर असताना करू शकतो. म्हणजे भाजपने जी गेल्या पाच वर्षात जी केली ती ते आता करता येणार नाही असा त्याचा अर्थ होईल. आणि एक नक्कीच आहे की इंडिया आघाडीने सुरुवातीपासून जर प्रयत्न केले असते, यातला एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्यायला हवा की एकाही ठिकाणी एकाही ठिकाणी निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात इंडिया आघाडीची संयुक्त सभा झालेली नाही. हा हा महत्वाचा मुद्दा. त्याच्यामुळे इंडिया आघाडी ही लोकांच्या मनात तयार होती, प्रत्यक्षात ती राजकीय पटलावरती उभी राहते असं दिसलं नाही. ती जर दिसली असती तर मला असं वाटतं की अधिक निकाल त्यांच्या बाजूने लागू शकला असता.
ज्या पद्धतीनं आता महा आपण थोडंसं महाराष्ट्राकडे येऊया. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा कल दिसून येतोय, महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये जास्त मतं जातात किंवा त्यांचे आकडे सध्या तरी चांगले दिसत आहेत भाजपच्या किंवा महायुतीच्या समोर. जेव्हा यश मिळतं तेव्हा सगळंच कौतुक होतं, पण जेव्हा अपयश मिळतं तेव्हा अनेक त्यामधल्या चुका, उणीवा या दिसून येतात, त्याच्यावर जास्त चर्चा होते. तर मग भाजपची किंवा महायुतीची जी काही थोडीशी पिछेहाट झालेली आहे त्यावर तुम्ही काय सांगाल? आणि विशेषतः निकालाआधीच महाविकास आघाडीमध्ये जे काही फटाके फुटले होते, नाना पटोले असतील, संजय राऊत असतील, यांनी एक प्रकारे एकमेकांवर टीका केली होती, तर थोडंसं आपल्या बाजूने निकाल लागतोय म्हणण्या असं लक्षात आल्यावर जी एक प्रकारे वर्चस्व गाजवण्याची स्पर्धा चालू होते, तर ती काही स्पर्धा महाविकास आघाडीमध्ये सुरू झाली आहे असं तुम्हाला वाटतं का? आणि महायुतीमधल्या नेमका उणीवा तुम्हाला आत्ताच्या या कल लक्षात घेता तुम्हाला काय दिसतात?
महायुतीवरती जर खरोखर कमी जागांची वेळ आली तर त्याला पूर्णपणे महायुतीच जबाबदार असेल. विरोधकांपेक्षा हे विरोधकांच्या यशापेक्षा महायुतीचं स्वतःनी स्वतःच्यासाठी घडवलेलं, स्वतःच्या हाताने केलेलं अपयश असं म्हणता येऊ शकेल. पहिला मुद्दा, भाजपला इतक्या साहसवादी राजकारणाची काही गरज नव्हती. त्यांनी ज्या पद्धतीनं शिवसेना फोडली, ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी फोडली, त्याच्यामुळे झालं असं की भाजपच सत्तेशिवाय बेचैन झालेला आहे असा संदेश त्याच्यामधनं गेला. आणि ठीक आहे, तुम्ही पहिल्या वेळेला सत्ता मिळवण्यासाठी एकनाथ शिंदेना शिवसेनेतनं बाहेर काढलं, सत्ता फोडली, मान्य, ठीक आहे, तो काय राजकीय गणिताचा विषय तुम्हाला हिशोब चुकते करायचे होते म्हणून केला ते केला. पण बहुमत असताना पुन्हा एकदा अजित पवारांना म्हणजे फोडून, राष्ट्रवादीला फोडून तुम्ही त्यांना त्यांच्या बाजूला घेतलं, याची तर काहीच गरज नव्हती. आणि एक लक्षात घ्यायला हवं मी या सगळ्यामध्ये ना, की महाराष्ट्रामध्ये भाजपचा पाया, आपण अतिशय जबाबदारीने हे विधान करायला हवं की महाराष्ट्रामध्ये भाजपचा हिंदुत्ववादी विचाराचा पाया हा पूर्णपणे शरद पवार विरोधी भूमिकेवर उभा आहे. म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव पासनं भाजपने सातत्यानं शरद पवारांना लक्ष्य करून स्वतःचा विस्तार केलेला आहे. मग सुरुवातीला गोपीनाथ मुंडे होते, त्यांना त्यावेळेला त्या खैरनार वगैरे सारख्या वाचाळ अधिकाऱ्यांची मदत झाली, अण्णा हजारेंचं त्यांना कठपुतळी वापरता आली पवारांच्या विरोधात वातावरण निर्मितीसाठी. असं असताना तुम्ही ज्या जो तुमचा विरोधाचा पाया आहे तो पायाच खणून तो तुम्ही तुमच्याकडे ज्या वेळेला घेता त्यावेळेला तुमच्या आधीच्या विरोधावरती पूर्णपणे पाणी तुम्ही ओतता आणि मग लोकांनाच तुम्ही प्रश्न निर्माण करता की आत्ताचे आम्ही खरे आहोत का ते खरे होतो. म्हणजे जर शरद पवारांची कथित भ्रष्टाचाराच्या प्रकरणावरती भाजपने केलेली ओरड असेल, अजित पवारांच्या सिंचन घोटाळ्यावरती केलेली ओरड असेल, इतकंच काय भोपाळला या निवडणुकीच्या आधी म्हणजे अजित पवारांची गेल्या वर्षी पक्षांतर होण्याआधी खुद्द पंतप्रधान त्यांना सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यातले आरोपी म्हणत होते. असं असताना जेव्हा तुम्ही या एवढ्या मंडळींना घेता त्यावेळेला तुमची असहाय्यता, बेचैनी, सत्तेशिवाय होणारी तगमग दिसून येते आणि त्याच्यातच या महायुतीच्या पाया खोल खणला गेलेला आहे असं म्हणायला हवं. हे जर निकाल असेच राहिले तर दुर्दैव असं होईल, म्हणजे हे आपण नमूद करायला हवं, हे निकाल आता जे ते कल आहेत हे असेच जर पुढे होत गेले तर भाजपच्या दुर्दैवाने त्यांच्या खालोखाल क्रमांक दोनचा पक्ष हा उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल. ती असली किंवा शरद पवार यांची जरी राष्ट्रवादी तर त्या दुसऱ्या क्रमांकावर झाली तर ते हेची फल काय मम तपाला म्हणतात तसं भाजपला म्हणायची वेळ येईल. इतकं डो डोकं आपटलं, इतके केंद्रीय यंत्रणा वापरल्या, इतके जमेल ते प्रयत्न केले, तरीसुद्धा जर हे दुसऱ्या क्रमांकावर येत असतील तर याचा अर्थ भाजपला पुन्हा एकदा आतमध्ये बघावं लागेल असाच त्याचा अर्थ आहे. आणि दुसरा मुद्दा या महाविकास आघाडीच्या मला असं वाटतं संजय राऊत असतील, नाना पटोले असतील, यांना मौखिक अतिसाराचा आजार झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. व्हर्बल डिसेंट्री ज्याला म्हणतात. रोज काही ना काहीतरी बोलायलाच हवं, काही ना काहीतरी वाह्यात विधानं करायलाच हवीत, याची गरज नसते. आणि हे जे एक नवीन खूळ राजकारण्यांमध्ये दिसतंय ना, जरा कुठे ध्वनिक्षेपक आणि कॅमेरा दिसला की बोलायला लागायचंच, त्याच्यातनं हे सगळे मुद्दे येत आहेत, घोळ होत आहेत, कशाचा काही पत्ता नाही. आणि तुम्ही आत्तापासून मुख्यमंत्रीपदाचा दावेदार कोण, पंतप्रधान पदाचा दावेदार कोण याच्या चर्चा करता, त्याच्यातनं तुमचा केवळ बालिशपणा दिसतो. राजकारण बालिशतेच्या पुढे नेण्याची गरज आहे. त्याच्यामुळे ह्या मंडळींकडे दुर्लक्ष केलेलंच बरं असं मला वाटतं.
एक त्यातल्या त्यात शेवटचा प्रश्न की जो सोशल मीडियावर एक वेगळी लढाई या निवडणुकीत लढली जात होती किंवा तिथे कोण आक्रमक आहे त्याच्यावर कोण जिंकून येणार याचे अंदाज बांधून अगदी विजयोत्सव पण साजरा केला गेला होता. आणि आत्ताचे एक्झिट पोलच्या आकडे आणि आता प्रत्यक्ष मतमोजणी, तर सोशल मीडियाचा जो वापर केला गेला, सोशल मीडियावर जो ऍक्टिव्हपणा हे राजकीय पक्षांनी दाखवला गेला, तर तो प्रत्यक्षात किती वेगळा होता आणि जमिनीवर किंवा वास्तव वास्तव हे किती वेगळं होतं याची तुम्ही तुलना कशी कराल? कारण थोडंसं आपण म्हणतो ना की हवेमध्ये प्रचार केला किंवा काही लोक हवेत असतात आणि जमिनीवर चित्र मात्र प्रत्यक्ष वेगळं असतं. तर या निवडणुकीत काय अनुभवाला आलं, आपलं याबद्दलचं काय मत आहे?
एक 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 निष्कर्ष आणि निरीक्षण आवर्जून नमूद करायला हवं, जे आपण आधी सूचित केलेलं होतं की ही निवडणूक ही यूट्यूबची निवडणूक आहे. दोन हजार एकोणीसची निवडणूक ही व्हॉट्सअपची निवडणूक होती. व्हॉट्सअपचं नाविन्य आणि व्हॉट्सअपमधनं मोठा प्रचार झाला. या निवडणुकीमध्ये अनेक नामांकित वृत्तवाहिन्यांपेक्षा खाजगी यूट्यूबर्सचं त्यांची दर्शक संख्या जास्त आहे. त्याच्यामुळे भाजपने जी सुरुवातीला आघाडी घेतलेली होती समाज माध्यमांमध्ये, याच्या मागे लाग, त्याच्या मागे लाग, जलपगिरी कर, याला वाह्यात ठरव, त्याला देशद्रोही म्हण, हा पाकिस्तानवादी म्हण, त्याला मधल्या कालखंडामध्ये त्या भाजपच्या आरेला अतिशय दुप्पट आवाजात कारे म्हणणाऱ्यांची एक पिढी तयार झाली, अन्य राजकीय पक्षही तयार झाले आणि त्या दोन्हीचा जो एक तटस्थीकरण होणं म्हणतात, एकमेकांची काटाकटी, ती तिथे झाली. आणि त्याला बाजूला जाऊन हे जे सरकार धार्जिणे, सरकार शरण वृत्तवाहिन्या आहेत त्यांना सोडून स्वतंत्र यूट्यूबकडे लोक मोठ्या प्रमाणावरती वळले. आत्ता सुद्धा वाहिन्यांपेक्षा यूट्यूबवरती काही खाजगी जे प्रक्षेपक आहेत त्यांचे निकालाचं विश्लेषण लोक अधिक संख्येने बघतायत. त्याच्यामुळे समाज वाहि माध्यमातलं त्याला मराठीमध्ये खूप छान शब्द वा वावदूक असा एक चांगला शब्द आहे. कोणी काही उठावं आणि बोलावं, काही तुम्हाला कोणी विचारणारं नसतं. आणि त्यातला गमतीचा भाग म्हणजे वैयक्तिकरित्या लोकसत्तेला तुलाही अनुभव आहे की आपल्याला खूप शिव्या घालणारे जल्पक असतात आणि ते इतके धैर्यवान असतात की सगळे टोपण नावाने लिहित असतात. त्याच्यामुळे त्यांना समाज माध्यमातल्या या वावदूक टोळ्यांना, वाह्यात वा वाचाळवीरांना फार महत्त्व द्यावं असं वाटत नाही. त्यापेक्षा अधिक भरीव यूट्यूबचं काम यामध्ये दिसतं आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीसची निवडणूक तशी असेल आणि या निवडणुकीचा निकाल या दूरचित्रवाणीवरनं दाखवणाऱ्या त्या वाहिन्यांच्या अंदाजांपेक्षा वेगळा लागला तर त्याचं बऱ्याच अंशी श्रेय हे यूट्यूबवरच्या खाजगी, तटस्थ आणि निरपेक्ष आणि निर्भीड म्हणता येईल अशा पद्धतीच्या पत्रकारांच्या वाहिन्यांना द्यावं लागेल. त्यामुळे समाज माध्यमांचा काळ हा मागे सरला आणि त्याच्या पुढे आपण आता या निवडणुकीमध्ये आलोय असा त्याचा निष्कर्ष असू शकेल.
ओके, धन्यवाद गिरीश सर. प्रेक्षको, तुम्ही ही जी चर्चा बघितली ती चर्चा मतमोजणी आठ वाजता सुरू झाली आणि त्यानंतर साधारण अडीच तासांनी म्हणजे साधारण साडेचार साडे दहाच्या नंतर ही सगळी चर्चा आपण केलेली आहे. अर्थात जो कल दिसतोय, जी आकडेवारी दिसते त्यावर आधारित ही चर्चा होती. साधारण एक दोन नंतर किंवा काही तासानंतर हे चित्र पूर्णपणे स्पष्ट झालेलं असेल तेव्हा केंद्रामध्ये सत्तेमध्ये भाजप असेल किंवा इंडिया आघाडी असेल, कुठल्या आकड्यांनी असतील, महाराष्ट्रात चित्र काय असेल, महाविकास आघाडी नेमकी कुठे असेल, ठाकरे गट असेल किंवा शिंदे गट असेल, यांना किती जागा मिळालेल्या असतील, भाजप भाजपने त्यांच्या जागा टिकून ठेवल्या आहेत का भाजप पिछाडीवर पडलाय, हे सगळं चित्र स्पष्ट झालेलं असेल. तेव्हा ते जे चित्र स्पष्ट झालेलं असेल त्यावर सुद्धा पुन्हा एकदा आम्ही लोकसत्तेचे संपादक गिरीश कुबेर यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत. तेव्हा आता Loksatta लाईव्हवर या पुढच्या काळात सुद्धा तुम्हाला या मतमोजणीचे अपडेट्स बघायला मिळतील आणि अचूक बातम्या तसंच सखोल विश्लेषणासाठी Loksatta डॉट कॉम वर क्लिक करायला विसरू नका. Loksatta लाईव्हच्या या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा थोड्याच वेळेमध्ये नव्या विषयासह, नव्या मुद्द्यासह हजर असणार आहोत आणि पुन्हा एकदा या चर्चेला आपण पुढे नेणार आहोत. सध्या तरी ही चर्चा आम्ही इथेच थांबवतोय. पुन्हा लवकरच भेटूया नव्या मुद्द्यांसह. धन्यवाद.
धन्यवाद.